श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे वार शुक्रवार आणि उद्या श्रावणातील दुर्गाष्टमी आलेली आहे. तर बघा, श्रावणमधील प्रत्येक दिवसच हा पवित्र असतो आणि त्याचं एक वेगळं ज्या त्या दिवसाचं महत्त्व असतं. या दिवशी दुर्गाष्टमीचे व्रत देखील केले जाते, कारण की हा वार दुर्गादेवीला समर्पित आहे. उद्या बघा, आपल्याला होईल तेवढ्या आपल्या कुलदेवीच्या सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध अष्टमी अष्टमीला दुर्गाष्टमी येत असते आणि श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी आहे ही खूप विशेष असते. या दिवशी आपल्याला अष्टमी दुर्गाची कुलदेवीची जेवढी सेवा होईल तेवढी करायची आहे. मग बघा, आपण आजच्या दिवशी देवीच्या सेवा तर करणारच आहोत, पण त्यासोबतच आपल्या घरामध्ये कुलदेवीचा कृपा आशीर्वाद राहण्यासाठी, आपल्या प्रत्येक कामामध्ये यश हाती येण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि तो अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, आपल्याला उपाय करायचा आहे तो म्हणजे अकरा लवंगाचा आहे. आपल्याला तुम्हाला व्रत करायचं असेल तर तुम्ही नक्कीच व्रत करू शकतात. उद्या बघा, व्रत जरी करणं शक्य नाही झालं तरी देखील चालेल, मात्र हा उपाय आपल्याला नक्कीच करायचा आहे. कुलदेवीच्या सेवा करायच्या आहेत. बघा, हिंदू धर्मामध्ये आपल्या कुलदेवीला फार महत्त्व आहे. कुलदेवी हे हा आपल्या कुळाचा उद्धार करणारी, आपल्या कुळाचं रक्षण करणारी, तर मग आपल्याला कुलदेवीच्या विशेष सेवा ज्या आहेत तर त्या नक्कीच करायच्या आहेत. नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे, त्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. तसेच बघा, उद्या लवकर उठून आंघोळ वगैरे करायची आहे, त्यानंतर देवपूजा करायची आहे, आपल्याला काही विशेष सेवा देखील करायची आहे. त्या सेवा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, अगदी आपल्याला छान आपल्या उंबरट्याचं लेपन देखील करायचं आहे. आपल्या दरवाजावरती स्वास्तिक शुभ लाभ लिहायचा आहे. आपली जी कुलदेवी आहे तर कुलदेवीच्या टाकावर आपल्याला बघा कुंकुमार्चन करायचं आहे. मग कुंकुमार्चन करताना तुम्ही नवार्णव मंत्राचे पठण करा. आपण कुंकुमार्चन करत असताना नवार्णव मंत्र हा आपला सातत्यानं चालू राहू द्या. त्यानंतर बघा, आपण कुंकुमार्चन हे टाक असेल टाकावरती करा, फोटो असेल तर मूर्ती असेल तर मूर्तीला देखील आपण करू शकतो. तसेच आपण नवार्णव मंत्र दुर्गा स्तोत्रचे देखील पठण करू शकतो. नवार्णव मंत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. अतिशय प्रभावशाली अशी ही सेवा आहे. आपल्याला ही सेवा अजिबातच चुकवायचं नाही. ही सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये नक्कीच देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल, आपल्या कुळाचं रक्षण करेल आणि नक्कीच आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची भरभराटी ही नक्कीच होईल. जीवनातील सर्व विघ्न दूर होतील. उद्या आहे शुक्रवार. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यामुळे आपली कुलदेवी आपल्याला नक्कीच प्रसन्न होते. घरातील सर्व अडचणी देखील दूर होतात. बघा मग आता कसं आहे, प्रत्येकाला ज्या सेवा करणं होईल त्या सेवा नक्कीच करा. मग तुम्ही दुर्गा स्तोत्र किंवा नवार्णव मंत्र, दुर्गा सप्तशतीचे पाठ, तुम्हाला जे शक्य होईल ते मात्र तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करा. आपल्याला यासोबतच बघा आपल्याला हा जो लवंगाचा उपाय आहे तो देखील करायचा आहे. आपल्याकडं होईल तेवढं आपण सेवा करण्याचा, उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे. बघा आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरावर देवीची कृपा होण्यासाठी, आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आपल्याला देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही हा उपाय दिवसभर कधीही करू शकतात. बघा दिवा लावल्यानंतर मग तुम्ही तिन्ही सांजेला केला तर संध्याकाळी आपली दिवाबत्ती करून हा उपाय करा. आता लवंगा घेताना अगदी व्यवस्थित बघून घ्या, जेणेकरून म्हणजे कुठेही खराब नसतील याची काळजी घ्या. आपल्याला काय करायचं आहे, एक एक लवंग जी आहे ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि ती लवंग अगदी व्यवस्थित आहे याची मात्र काळजी घ्या. बघा आपण इतक्या श्रद्धेने आणि विश्वासाने उपाय करतो, मग आपल्याला त्याचं फळ देखील मिळा म पूर्णच मिळायला पाहिजे. मग आपल्याला देठ जी आहे ते काय करायचं आहे, आपल्याला ह्या अकरा लवंगा आहेत त्या देवीच्या टाकासमोर किंवा मग मूर्ती असेल तर त्या चरणी अर्पण करायच्या आहेत. सर्व जी ह्या अकरा लवंगा आहेत त्या आपली इच्छा व्यक्त करून देवीला आपल्याला अर्पण करायच्या आहेत. उद्याच्या दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे आणि तो तुम्ही नक्कीच करा. बघा तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील आणि तुमची इच्छा जी आहे ती नक्कीच पूर्ण होईल. आता बघा आज आपण आता तुम्हाला जर नाही म्हणणं झालं तर तुम्ही हा जो दुर्गा स्तोत्र आहे तो मोबाईलवरती लावून दिला आणि ही सेवा केली तरी देखील चालेल. आज आपण श्री दुर्गा स्तोत्र देखील घेणार आहोत. श्री गणेशाय नम, श्री दुर्गे नम, नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान, धर्मराज करी स्तवन, जगदंबेचे ते धवा.
जय जय दुर्गे भुवनेश्वरी यशोदा गर्भ संभव कुमारी इंदिरा रमण सहोदरी नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्व कुटुंबिनी मूलस्फूर्ती प्रणव रूपिणी ब्रह्मानंद प्रददायिनी चिद्वालिसिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी हेरंब जननी अंतरी प्रवेशी तू आमची. भक्त हृदयारविंदे भ्रमरी तुझे कृपाबळे निर्धारी अतिमूढ निर्गमार्थ विवरी काव्य रचना करी अद्भुत. तुझिया कृपावलोकने करून गर्भधासी येतील नयन पांगुळ करील गमन धूरपंथे जाऊनी. जन्मदारंभे जो मुका होई वाचस्पती समान बोलका तू स्वानंद सरोवर मराळिका होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदिजननी तव कृपेची नौका करुनी दुस्तर भवासिंधू उल्लंघुनी निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदिकुमारिके जय जय मूलपीठ नायिके सकल सौभाग्यदायिके जगदंबिके मूल प्रकृतिके. जय जय भार्गव प्रिये भवानी भयनाशके भक्तवरदायिनी सुभद्रकारिके हिमनग नंदिनी त्रिपुर सुंदरी महामाये. जय जय आनंद कासार मराळिके पद्मनयने दुरितवन पावके त्रिविध ताप भवमोचके सर्वव्यापके मृंडानी. शिवमानस कनक कलताकिके जय चातुर्य चपक कलिके शुभनिशुभ दैत्यातके निजजन पालके अपर्णे. तव मुख कमल शोभा देखोनी इंदुबिंब गेले विरोनी ब्रह्मादिदेव बाळे तानी स्वानंद सदनी निजविसे. जीव शिव दोन्ही बालके अंबे त्वा निर्मिली कौतुके स्वरूप तुझे जीवन ओळखे म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित्त म्हणून तो नित्यमुक्त स्वानंदपद हाती येत तुझे कृपेने जननीये. मेळवुनी पंचभूताचा मेळ त्वा रचिला ब्रह्मांड गोळ इच्छा परतता तत्काळ क्षणे निर्मूळ करिसी तू. अनंत बालदित्य श्रेणी तव प्रभे माझी गेल्या लपोनी सकल सौभाग्य शुभकल्याणी रमारमण वरद प्रदे. जय शंकर रिपुहर वल्लभे त्रैलोक्य नगरा रंभस्तंभे आदिमाये आत्मप्रिये सकलारंभे मूल प्रकृती. जय करुणामृत सरिते भक्तपालके गुणभरिते आनंद ब्रह्मांड फलांकिते आदिमाये अन्नपूर्णे तू सच्चिदानंद प्रणव रूपिणी सकल चराचर व्यापिनी स्वर्गस्थित हितकारिणी भवमोचिनी ब्रह्मानंदे. ऐकोनी धर्माचे स्तवन दुर्गा झाली प्रसन्न मने तुमचे शत्रू संहारीन राज्य स्थापिन धर्माचे. तुम्ही वास करा येथे प्रगटो निधी जनात शत्रुक्षय पावती समस्त सुख अद्भुत तुम्हा होय. त्वा जे स्तोत्र केले पूर्ण जे त्रिकाल करीती पठन त्याचे सर्व कामना पुरवीन सदा रक्षिण अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिरा विरचित श्री दुर्गा स्तोत्र संपूर्णम.
अशा प्रकारे उद्या तुम्ही दुर्गा स्तोत्र, देवीचा नवार्णव मंत्र तुम्हाला होईल तेवढ्या तुम्ही कुलदेवीच्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. न नक्कीच तुमच्या कितीही कठीण इच्छा असू द्या, ती नक्कीच तुम्हा तुमची पूर्ण होईल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.